सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. यावर्षी श्रावण महिन्यात पाच सोमवार पडत असून येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात भाविकांनी आज पहिला सोमवार असल्याने दर्शनासाठी गर्दी केल्याचे यावेळी दिसून आले. एकाहत्तर वर्षानंतर यावेळी पाच सोमवार पडत असून सकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला व पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती संपन्न झाली. यावेळी सकाळपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी करत असल्याचे चित्र सध्या येवल्यातील महामृत्युंजय मंदिरात दिसत आहे. मंदिर गाभाऱ्याला तसेच महादेवाच्या मूर्तीला आकर्षक अशी फुलांची सजावट देखील करण्यात आली आहे. आलेल्या शिवभक्तांना महाप्रसाद येथे देखील वाटप करण्यात येत आहे.
जय भोले. आज अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरात स पहाटेपासून सकाळी पाच वाजता महाअभिषेक, रुद्रवाटप, आर आरती आरती झाल्यानंतर महाप्रसाद आणि आज श्राव पहिला श्रावणी सोमवार असल्यामुळं भाविकांची खूप गर्दी दिसली आणि इथं इतर गावाहून आलेल्या भाविकांचंही आगमन झालेलं आहे. इंदोर, बँगलोर, औरंगाबाद, पुणा, नाशिक इथून भाविक सतत येत राहतात आणि अभिषेक करत राहतात. त्यांचा खूप धारणा व श्रद्धा बसलेली या मंदिरावर, महामृत्युंजय मंदिरावर. आणि महामृत्युंजय या श्रावणी सोमवारा या श्रावणात योगायोग असा का एकाहत्तर वर्षानंतर पाच सोमवार आलेले आहे आणि पाचही सोमवारामध्ये महामृत्युंजयतर्फे संध्याकाळी आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम केलेला ठेवलेला आहे. तरी प्रत्येक भाविकांनी याचा लाभ घ्यावा. जय भोले.
असं होईल मला परत तिथूनच आहे. हा.
आज येवला येथील अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरात सकाळी पाच वाजता अभिषेकाला सुरुवात झाली. तदनंतर महाआरती होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम मंदिराच्या वतीने तसेच भाविक भक्ताच्या वतीने करण्यात आला. आज येवला येथील महादेव मंदिरामध्ये साधारणतः येवल्यातील मोठे महादेव मंदिर पाटीलवाड्यातील, त्याच्यानंतर जुनी नगरपालिका येथील महादेव मंदिर, त्यानंतर स सेंद्रिय बारावी येथील मदनेश्वर महादेव मंदिर आदी ठिकाणी श्रावण सोमवार पहिला श्रावण सोमवार असल्यानिमित्त भरपूर गर्दी बघण्यास मिळाली. तसेच भाविक भक्त दर्शनासाठी मोठी रांग लावून दर्शन दर्शनाचा लाभ घेत आहे.
आज श्रावण सोमवार सो श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे. पहिलाच सोमवार असल्यामुळं आज महामृत्युंजय मंदिरामध्ये खूप मोठ्या संख्येने भाविक भक्तांची गर्दी होती. सकाळी चार वाजेपासून अभिषेक, पूजा सगळं विधी पारंपरिक पद्धतीने पार पडलं. आता लोक दर्शनासाठी पण गर्दी करत आहेत आणि इथं सोळा सो श्रावण महिन्यामध्ये सोळा सोमवार अशी एक प्रथा आहे. तर शंभर सव्वाशे लोक इथं पूजेला बसतात सोळा सोमवार निमित्तानं.